नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मी सुरेश जोशी, निवडणूक निर्णय अधिकारी, सहकारी गृहनिर्माण संस्था, छत्रपती संभाजीनगर. माझी नेमणूक जय विश्वभारती सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित यांच्या समिती सदस्यांच्या निवडणुकीसाठी माझी नेमणूक करण्यात आली आणि त्यानुसार निवडणूक कार्यक्रम समिती सदस्यांच्या निवडणुकीचा सन 2024 ते 29 दरम्यानसाठीचा निवडणूक कार्यक्रम नियमानुसार लावून आपण इथे निवडणूक सुरू केलेली होती. त्यामध्ये छाननीनंतर वैध उमेदवारांची संख्या ही सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 9 होती. पैकी एक उमेदवाराने अर्ज मागे घेतला आणि महिला उमेदवारामध्ये 2च उमेदवार होते महिला उमेदवार, आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये एकही अर्ज आला नाही, त्यामुळे ती जागा रिक्त राहिलेली आहे. आणि विमुक्त जाती भटक्या जमाती यासाठी एक जागा, त्यासाठी 2 अर्ज आलेले होते आणि त्या 2 अर्जांमध्ये आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी सोसायटीच्या कार्यालयात मतदान झाले आणि त्यामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात सर्व पार पडलेले आहे. त्यामध्ये 2 उमेदवारांपैकी खांडरे अरविंद शिवाजीराव यांना 55 मते पडली आणि नवगिरे सुधाकर गयाराम यांना 10 मते पडली. यामध्ये मी असे घोषित केलेले आहे की खांडरे अरविंद शिवाजीराव हे विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यामध्ये विजयी झालेले आहेत. अशा प्रकारे ही समिती सदस्य निवडणूक आज पार पडली आहे. एकूण 187 सभासद होते, पैकी फक्त 65 जणांनीच निवडणुकीमध्ये सहभाग घेतला. खरं तर हे खूपच कमी प्रमाण आहे आणि 35% म्हणजे खूपच कमी आहे. तर यासाठी जनजागृती करून जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असं मी पुढच्या वेळेला आवाहन करतो. आणि इतर गृहनिर्माण संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणात निवडणुका अशाच पद्धतीने पार पाडाव्यात अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि ज्यांनी सहकार्य केलेलं आहे सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
सर, लोकशाहीमध्ये इतकं कमी मतदान होत आहे, तर सोसायटी मेंबर याच्यामध्ये जनजागृती करण्यास कमी पडले का?
धन्यवाद. उत्साह वाटत नाही आहे किंवा निरुत्साही सभासद आहेत किंवा काही गावाला गेलेले असतील किंवा काहींच्या नोंदी ह्या व्यवस्थित झालेल्या नाहीत, त्यामुळे मतदानाचा टक्केवारी नक्कीच खालावलेली आहे.
विजयी उमेदवार सांगा टोटल.
विजयी उमेदवार विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यामध्ये खांडरे अरविंद शिवाजीराव हे आहेत. त्यांना जास्तीत जास्त 55 हे मतं मिळालेली आहेत, त्यामुळे ते विजयी आहेत.
खांडरे साहेबांचा, शिंदे साहेबांचा, प्रजापती साहेबांचा, खांडरे साहेबांचा, खांडरे साहेबांचा.
मी अशोक नारायणराव शिंदे, विश्वभारती कॉलनी सोसायटीचे सदस्य. त्या सदस्य सोसायटीमधील सदस्यांची आज निवडणूक होती. त्याच्यामध्ये 13 सदस्यांची निवडणूक होती. 13पैकी 8 सदस्य ओपनमध्ये होते. त्याच्यामध्ये 9 उभे राहिले होते. एकाने मागे घेतला आणि 8 सदस्य बिनविरोध निवडून आले. 2 सदस्य लेडीज म्हणून डिक्लेअर होते. 2 सदस्य लेडीजमध्ये निवडून आले, तेही बिनविरोध निवडून आले. एक OBCमधून एक उमेदवार होता, तोही बिनविरोध निवडून आला. एक सदस्य VJNTमध्ये होता, त्याच्या ठिकाणी 2 सदस्य होते, त्याच्यामुळे निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये एक जण जे खांडरे म्हणून आहे सदस्य, ते निवडून आले. असे एक सदस्य जो SC STसाठी होता तो उमेदवार नसल्या कारणाने त्याची निवडणूक झाली नाही. असे टोटल 12 सदस्य हे पॅनलमधून निवडून आलेले आहेत आणि अशा प्रकारे
सर, सोसायटीच्या अनेक काही समस्या असतील तर काय काय समस्या आहेत त्याचा महापालिका स्तरावर काय पाठपुरावा करणार?
सोसायटीमध्ये भूतकाळामध्ये काय काय समस्या होत्या पास्टमध्ये, त्या सगळ्या जवळपास माहिती आहेत आणि भूतकाळामध्ये कसं कशा गोष्टी झाल्या, काय झाल्या, तो विचार करण्यापेक्षा भविष्य काळामध्ये आणि वर्तमानामध्ये चांगलं चांगलं काय काम करून समस्या कमीत कमी करण्यात येतील त्याचा आम्ही प्रयत्न करणार.
सर, ऑफिस तुम्ही काही डेव्हलपिंगसाठी केलं?
ऑफिसही डेव्हलप होणार आहे. ती पण विश्वभारती कॉलनीतलंच ऑफिस आहे. सुरुवातीला आम्ही पर्याय म्हणून इथे ऑफिसही केलेलं आहे, परंतु नवीन ऑफिस अवश्य होईल आणि तो लगेच आम्ही त्याची
या निमित्ताने सदस्यांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छिल की आपल्या कॉलनीतल्या सोसायटीमध्ये जे 185 उमेदवार आहेत त्यांना अशा प्रकारे सुविधा देता येईल. सभासद आहेत, त्या सभासदांना इतके सुविधा देण्याचा प्रयत्न करू की त्यांनी स्वतःहून प्रोत्साहितपणे बाहेर येतील, प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतील किंवा पॉझिटिव्हली विचार करतील. तर आम्ही प्रयत्न
चेअरमन पदाचं कोण दावेदार आहे याच्यामध्ये?
तो आता
ते अशोक शिंदे. नाही, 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 अशोक शिंदे.
आम्ही यांचं नाव
आमच्या मते, सगळ्यांच्या मते आम्ही ठरवलेले अशोक शिंदे साहेबच राहणार.
चालेल, धन्यवाद सर.
ठीक आहे.
हां.
सर्वप्रथम सर्व सन्माननीय सभासद विश्वभारती कॉलनी यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी मला जास्तीत जास्त माझ्याबरोबर प्रचार फेरी करून मला निवडून आणण्यात मदत केली. फ्युचरमध्ये जे जे चांगले कामं होतील, जे जे काही असतील पॉझिटिव्ह, ते आम्ही करण्याचा आटोकाट प्रयत्न करू.